नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग, थोडं तुझं आणि थोडं माझं तसेच laxmichyapaulanni या तीन मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. तर मंडळी, येत्या अकरा ते पंधरा ऑगस्ट या तीन दिवसात या तीन मालिकेंचा महासंगम प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या महासंगमात प्रेक्षकांना काय पाहायला मिळणार आहे याची माहिती समोर आली आहे. तर laxmichyapaulanni या मालिकेत सर्वात मोठा पर्दाफाश होणार आहे. तर थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपल्याला सर्वात मोठं रहस्य उलगडणार आहे. तर ठरलं तर मग या मालिकेत सर्वात मोठ्या सत्याचा खुलासा होणार आहे. तीन महामालिका आणि तीन खुलासे असे कॅप्शन देत स्टार प्रवाह वाहिनीने याची माहिती दिली आहे. अकरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या तीन दिवसात मालिकेचा महासंगम प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, प्रेक्षकांसाठी ही मनोरंजनाची मेजवानीच असणार आहे असं म्हणायला काही हरकत नाहीये. तर मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील हा महासंगम पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.